प्रश्न आहेत म्हणजे उगाच राजकारण किंवा काही गोष्टी करण्या करायचं वाटतं कोणाला किंवा कोण डोकी भडकवतंय, तर आमच्या दोन तीन प्रश्नाची उत्तरं शेतकऱ्याच्या वतीने आम्ही विचारतो, शेतकरी पण त्याची विचारते, उत्तर द्यावं की पहिला प्रस्ताव रेल्वेचा खाजगी वाटाघाटीनं थेट खरेदीचा असताना ज्यावेळेस या राज्यात आता ह्यांचं सरकार आल्यानंतर हा प्रस्ताव का बदलला आणि कुणाच्या सांगण्यावरून बदलला, त्याचं कारण काय, त्याचं उत्तर नेमकं उत्तर दिलं पाहिजे. दुसरा विषय, सगळ्या महाराष्ट्रात जेवढे पन्नास पन्नास टक्क्याचे प्र प्रकल्प चालू आहेत या ठिकाणी खाजगी वाटाघाटीनं प्रस्ताव खरेदी चालू असताना धाराशिव जिल्ह्यातच सक्तीचं भूसंपादन कायदा लावण्याचं कारण काय? कारण कसं असतं, कुठलीही कुठलंही भूसंपादन ज्यावेळेस शेतकरी जर थेट खरेदीने तयार असेल, तडजोडीने तयार असेल, जर शेतकरी तयार नसेल तरच भूसंपादन सक्तीनं करायचं असतं, असा प्रघात आहे. परंतु ह्याला डावललं का गेलं? ह्यांनी सुरुवातीला ज्यावेळेस त्यांना मोजणी करायची होती त्यावेळेस सुरुवातीला त्यांनी सांगितलं की तुमची खाजगी वाटाघाटीनं खरेदी होणार आहे, भूसंपादन होणार आहे, त्यामुळे तुम्हाला चांगला दर मिळेल. त्यामुळे शेतकरी स्वतःहून स्वतः म्हणजे असं कुठलीही जमीन जात, आज जे शेतकरी विरोध करतायत, तुम्ही शेतकऱ्यांची मुलाखती घ्या, शेतकरी तेच शेतकरी त्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांना, महसूलच्या अधिकाऱ्यांना सहकार्य करत होते, आमची इथून जाते तिथून जाते, म्हणजे तिथं कुठलाही अडथळा शेतकऱ्यांनी आणला नाही. कारण त्यांना सांगितलं गेलं की तुमची संपादन हे सक्तीच्या भूसंपादन नसून नसून फक्त थेट खरेदी होणार आणि चांगला भाव मिळेल. हे करून घेतल्यानंतर परत प्रस्ताव का बदलला? शेतकऱ्यांचा विरोध होता का? बरं, त्याबाबत शिंगोलीच्या एका गावची बैठक सुद्धा झाली होती. मग बैठक झाल्यानंतर प्रस्ताव का बदलला, कुणाच्या सांगण्यावर बदलला आणि त्याच्या मागचं कारण काय, ह्याचं उत्तर सरकार म्हणून सरकारचे कोण सरकार म्हणून जे बोलत असतील, आम्ही भांडतो सरकारला, पण जर त्यांना वाटत असलं किंवा आम्हाला भांडतेत तर त्यांनी उत्तर द्यायचं द्यावं, हा आमचा मूळ प्रश्न आहे. दुसरा, ज्यावेळेस आता दादांनी सांगितलं की शेतकरी आम्ही आमच्या लक्षात आलं, आम्ही शेतकऱ्यां शेतकऱ्यांनी आमच्या लक्षात आणून दिलं, खासदार साहेबांनी आम्ही एक बैठक घेतली, त्या बैठकीत काय होतं की शेतकऱ्यांचा जी एम चुकीच्या पद्धतीने झाले होते. आम्ही त्यानंतर आक्षेपाला मुदत दिली, जिल्हाधिकारी होते, एस डी ओ होते, भूसंपादनाची लोक होती. त्यानंतर त्याच मिटिंगमध्ये असं ठरलं किंवा आपण सक्तीच्या थेट खरेदीचा प्रस्ताव रेल्वेकडे पाठवायचा. आणि हीच प्रक्रिया कोण राबवतं की जरी रेल्वेचे रेल्वेकडनं प्रस्ताव आला असला तरी भूसंपादनाची प्रक्रिया महाराष्ट्र शासनाचा महसूल विभाग राबवतो. त्यामुळे महसूल विभागानं जर सांगितलं असतं की आम्हाला आम्ही आम्ही राज्यभर ही प्रक्रिया राबवतोय, त्याच पद्धतीने ह्या हाही प्रस्ताव द्या, तर त्यांना द्यावाच लागला असता. परंतु महसूल विभाग ढकलतं रेल्वेवर, रेल्वे ढकलते महसूल विभागावर, हे दोन्ही एकाच पक्षाचे आहेत, एकाच ठिका सरकारमधले लोक आहेत, त्यामुळे कुणाला कुणी दोष द्यायचं काय कारण नाही.
मग ज्यावेळेस शेतकरी कोर्टात जायची तयारीत होते त्यांनी एक प्रेस नोट काढून शेतकऱ्यांना परत गाफील ठेवलं गेलं आणि हा झोपेत दगड शेतकऱ्यांच्या घातला, अधिकाऱ्यावर दबाव टाकून हा अवॉर्ड करून घेतला. हा अवॉर्ड करून करताना सुद्धा त्या भूसंपादन कायदा काय सांगतो की त्या लगतचं एक वर्ष सोडून समजा त्याच्यात मागच्या तीन वर्षाच्या ज्या रजिस्ट्री आहेत त्या गावातल्या ह्याची सरासरी काढायची. पहिल्या पन्नास समजा शंभर रजिस्ट्री असतील तर पहिल्या पन्नासची सरासरी काढायची. मग त्या पहिल्या पन्नासमध्ये सरासरी कशासाठी काढायची, एखादी समजा हायेस्ट रजिस्ट्री असेल एखादी लोएस्ट असेल तर सरासरी भाव निघावा. मग त्यात सुद्धा आम्ही त्या दिवशी मी जिल्हाधिकाऱ्याकडे शेतकऱ्यासोबत बैठक घेतली, त्यात विचारलं की टाउन प्लॅनरनी तुम्ही कुठल्या कायद्या आधारे हा वगळ म्हणजे तुम्ही हायेस्ट रजिस्ट्री वगळल्या. आता तुम्हाला उदाहरण सांगतो, वडगावचा सांगतो, एकूण व्यवहार प्राप्त होते त्रेपन्न, त्यांनी वगळलेत किती, त्यांनी सांगितलं त्या दिवशी मिटिंगमध्ये एका दुसरा वगळला आम्ही, त्रेपन्न पैकी चाळीस वगळले, मग एका दुसरा आहे का, ग्राह्य धरले फक्त तेरा. त्यात कसं आहे, आवाजावी वगळलेले सात म्हणते तर चाळीस गुंठ्यापेक्षा जे वगळलेले तेहतीस आहे. आता चाळीस गुंठ्यापेक्षा कमी हे जर सांगत असतील तर मला त्यांना विचारायचं की आता बी शेतकऱ्यांची आमची पाच गुंठे दहा गुंठे जमीन चाललीच ना, मग ती का ती चालते तुम्हाला, मग तो व्यवहार नाही का? मग एखादा पण असा कुठलाही कायदा नाही. मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आज जर कोण अधिकारी असतील त्यांच्यावर फौजदारी कारवाई करू. झाली का फौजदारी कारवाई? आता त्या दिवशी जिल्हाधिकाऱ्याकडे बैठक झाली, त्यांनी आवाड त्यांच्यावर दबाव टाकून प्रशासनावर कुणी दबाव टाकला हेही सांगणं गरजेचं आहे, हेही लोकांपुढे येणं गरजेचं आहे. मग हे वगळले का, त्यामुळे जमिनीच्या किमती कमी झाल्या. आणि दुसरा विषय सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तर आपण बघतोय की चार पटीनं तुळजापूर तालुक्यात दहा हजार रुपये गुंठा, चार पटीत, म्हणजे एक पटीत सुद्धा नाही. एवढं जर न्याय अन्यायकारक जर असतील आणि मग त्यांना जर कोण म्हणत असेल की हे राजकारण चालू आहे किंवा शेतकऱ्यांची माती भडकल, प्रकल्पाला विरोध कुणाचाच नाही, म्हणून का शेतकऱ्यांनी जमिनी अशा म्हणजे आता बाजारभाव किती आहे मामा, तुमचा बाजारभाव किती आहे तिथं आता? तुम्ही जर असे बाजार विकायला तिथे जमीन
असं जर विकायला गेलो तर जमीन सव्वीस सत्तावीसशे जाते.
एकरी सव्वीस लाख रुपये एकर, म्हणजे एका एक पटीत, हा विकत घेणार का चार पटीत पाच पटीत घेत नाही.
होय. होय. हा. नाही, बरोबर आहे.
आणि आता किती रुपये भाव मिळाला तुम्हाला?
आता नऊ लाख रुपये एकरी.
मग हे ह्यात राजकारण दिसतंय का कोणाला? मग ह्यात राजकारण ज्यांना दिसत असेल मग त्यांच्या म्हणजे ते आपल्या जिल्ह्यात दुर्दैवच म्हणावं लागलं.
बारमाही बागायत आहे, हळद ऊस यायचा.
अशा जर गोष्टीबद्दल कोणाला राजकारण दिसत असेल तर दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण त्या ठिकाणी आज समजून आपलं जर कुठं काय चाललं असेल, जर ही जर वेळ आपल्यावर आली आणि एखादा माणूस त्यांना किती एकर जमीन आहे तुम्हाला,
मला दोन
दोनला दोन माणूस भूमिहीन होत असेल, अशी जर त्यांनी बाजारात विकायला काढली तर सव्वीस सत्तावीस लाख रुपयांची जमीन जाते. जर त्याला नऊ लाख रुपये मिळत असतील तर त्याच्या बाबतीत बोलायचं नाही का? बोललं म्हणजे राजकारण आहे का? का आम्ही ह्यांना ह्यांचा प्रश्न उचलला म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत, हायेस्ट रजिस्टर वगळणं, तुम्ही थेट खरेदी करणं का केली नाही हे विचारणं, ह्यात राजकारण किंवा शेतकऱ्यांची माती भडकवण्याचा विषय कुठे येतो, ह्या बाबतीत बोललं पाहिजे. आणि मला प्रश्न, आता कोर्टात जायचं, कोर्टात कधी जायचं, अन्याय झाला म्हणून जायचं ना, पण ही वेळ का आली शेतकऱ्यावर? तुम्ही जर योग्य पद्धतीनं बाकीच्या राज्यभर जी प्रक्रिया अवलंबली असती त्या पद्धतीनं अवलंबली असती, हायेस्ट रजिस्टर वगळ्या नसत्या, तर आज शेतकऱ्यावर काय कोर्टात जायची वेळ आली असती का? कुणाचा लिगल टीम नेमायची वेळ आली असती का? मग हा अन्याय कुणी केला ह्याचंही उत्तर देणं गरजेचं आहे. अन्याय झाला म्हणून कोर्टात जायची वेळ आहे ना. त्यामुळं ह्याच्या बाबतीत राजकारणाचा विषय नाही, परंतु कोणाची जर जन्माची भाकरी चालली असेल तर त्याच्यासाठी आम्ही शेतकऱ्याबरोबर उभं राहणार. आधी त्या दिवशीच आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, मी खासदार साहेबांनी रेल्वेला सुद्धा पत्र लिहिलं की याबाबत लवाद तात्काळ नेमावा, लवाद नेमून ह्या ज्या गोष्टी आहेत, हा जो चुकीचा अवॉर्ड झाला आहे, आम्ही लवादाकडे आमची पक्षाच्या वतीने आम्ही लिगल टीम उभा करू शेतकऱ्यांसाठी, आणि लवादाकडे आधी सुरुवातीला आम्ही हा पूर्ण अवॉर्ड रद्द करून या नवीन जे चुकीच्या पद्धतीनं झालेल्या रजिस्टर वगळलेल्या आहेत या नियमाप्रमाणे सगळ्या रजिस्टर ग्राह्य धरून त्याची सरासरी काढून अवॉर्ड करायला भाग पाडू, आणि जर नाही झालं तर आम्ही निश्चितच उच्च न्यायालयात ती लिगल टीम मार्फत जाऊ. परंतु ही वेळ शेतकऱ्यावर का आणली आणि कुणी आणली हे शेतकऱ्यांना पण माहिती आहे, आणि त्याचं उत्तर शेतकऱ्यांना आणि धाराशिव जिल्ह्यात शेत जनतेला मिळणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
आता ही झाला सगळा रेल्वे.
त्यामुळे परत रेडी म्हणजे ते दर जे आहेत रजिस्टर कमी झाल्या, त्यात परत यांनी हायेस्ट रजिस्टर वगळल्या वगळल्या की तुम्हाला वाडगाव उदाहरण दिलं, त्रेपन्न पैकी चाळीस वगळल्या, एका दुसरी वगळली असती तर आपण समजू शकलो असतो. पण असा कुठलाही वगळायचा कायदा नाही. कायदा स्पष्ट काय सांगतो की पहिल्या ज्या पन्नास टक्के रजिस्टर आहेत त्याची सरासरी काढा. सरासरी कशासाठी असते? हायेस्ट असू द्या कमी असू द्या, सरासरी भाव निघावा म्हणून. मग हे का केलं नाही? आता ह्याला पर्याय आहे की आम्ही त्या जिल्हाधिकाऱ्यांकडे शेतकऱ्यासहित बसलो होतो, रेल्वेने लवाद नेमायचा, लवाद म्हणून समजा जिल्हाधिकारी नेमणूक करतील, विभागीय आयुक्त नेमणूक करतील, त्यांच्याकडे दाद मागायची आणि हे अवॉर्ड रद्द करून योग्य पद्धतीनं सगळ्या रजिस्ट्या गृहीत धरून परत फेर अवॉर्ड करायचा. त्या प्रकल्पाला कुणाचाही विरोध नाही, शेतकऱ्यांचा विरोध नाही ना कुणाचा विरोध नाही, परंतु चुकीच्या पद्धतीनं जमिनी हडप करणं ही चुकीचं आहे.
बरं, पूर्ण महाराष्ट्रात तुम्ही भाव देता एक आणि इथं धाराशिवला.
पूर्ण महाराष्ट्रात थेट खरेदी असताना इथंच का
सध्या बीडमध्ये चालू आहे आता परळीमध्ये.
सगळीकडे
तिथं काय भाव
सगळीकडे राजभाऊ सगळीकडे थेट खरेदीनं चालू आहे. ज्या त्या भागातले बाजारभाव जिल्हाधिकारी समिती ठरवते शेतकऱ्याबरोबर बसून वाटाघाटी. ह्यात काय म्हणतात, वाटाघाटी पद्धतीने म्हणजे समोर बसून आपण जसं एखाद्या खाजगी जमिनीत व्यवहार करतो समोर बसून शेतकऱ्यांनी किंमत सांगायची, जिल्हाधिकाऱ्यांनी सांगायची, वाटाघाटी पद्धत त्या थेट खरेदीमध्ये असते. त्यामुळे सगळीकडे हे असताना मग आपल्या जिल्ह्यात का अन्याय असा हा मूळ प्रश्न आहे.
आणि आपलं आपलं खाजगी वाटाघाटीनं सुद्धा भूसंपादन सुरुवातीला हे बावीस ला बदललंय,
तर आपला पहिला प्रस्ताव कसा आलता, शिंगोलीची बैठक पण ज्यावेळेस सरकार बदललं गेलं, उद्धव साहेबांचं सरकार गेलं जूनमध्ये, जून एंडला, सप्टेंबरमध्ये परत रेल्वे प्रस्ताव देऊन सक्तीचं भूसंपादन केलं.
त्यावेळेस बदललंय.
ह्याच्या ह्याच्या मागचं कारण काय हे सांगा.
त्यामध्ये
हे वाटाघाटी झाल्या असत्या आणि.
त्याच्यामध्ये बेस रेट बेस रेट जे आहे, बेस रेटचा जर विचार केला का, बेस रेट जो ठरवला गेला आहे, पाच पटीनं जरी समजा थेट वाटाघाटीनं जर रक्कम दिली असती तर त्या बेस रेटच्या अनुषंगानं रक्कम मिळणारी ती कमीच असली असती, पण त्यावेळेस न्यायालयात जाण्याचा जो अधिकार आहे तो नष्ट झाला असता. त्यामुळं ही चार पटीनं रक्कम ही
नाही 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 त्यात काय होतं, ज्याला जे शेतकरी तयार आहेत शेतकऱ्यांना कळतंय आपल्याला कमी किंमत किती मिळते, जास्त कुठे मिळते.
मिळाली
पण ज्याला जी प्रक्रिया राबवायची होती, जे शेतकरी मागणी करत होते की आम्हाला थेट खरेदी घ्या, त्यांना द्यायची काय अडचण होती?
बेस रेट कमी आल्यामुळं.
अहो तुम्ही कशावर बेस रेट काढला होता, सांगितलं होता तुम्ही बेस रेट?
कसं आहे,
कोणी ठरवलं
एक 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 मिनिट, मला सांगा, तुम्हाला हे शेतकरी आहेत, तुम्हाला बेस रेट सांगितलं होता कुणी?
या
मग कशावर कशावर म्हणता तुम्ही कमी आलता म्हणून? तुम्ही सांगा, तुम्हाला कुठून माहिती मिळाली?
तुम्ही कसं ठरवलं बेस्ट रेट कमी आला हे कसं ठरवलं तुम्ही?
तुम्ही कशावर म्हणता कमी आलता? तुम्हाला कुणी म्हणजे आम्हाला कळायला नाही, तुम्हाला कुणी सांगितलं
म्हणजे राणा पाटलांना माहित होतं का? राणा पाटलांना माहित होतं का की असं असं येणार आहे?
बेस रेट कमी आहे? कुणी सांगितलं होता? रेट सांगायला होता ना तुम्ही मग.
कसं सांगावं त्यांनी आम्हाला माहित होतं म्हणून?
हो मुळे साहेब, शेतकऱ्यापैकी कुणाला सांगितलं?
बेस रेटच्या बाबतीत थोडीशी संकल्पना स्पष्ट करतो. बेस रेट हा चार पट, बेस रेट धरून चार पट हे सक्तीच्या ह्याच्यात दिलं जातं आणि जर वाटाघाटीने दिलं तर पंचवीस टक्के वाट पाच म्हणजे पाच पट दिलं जातं. ही संकल्पना आहे, परंतु त्याच्यात कलेक्टरला एवढ्या पॉवर दिलेले आहेत तर कलेक्टर जर आता ते कसं आहे व्यक्तिसापेक्ष आहे, जर एखादा कलेक्टर लिबरल राहिला तर निश्चितपणे तो वापर करतो त्या म्हणजे वाटाघाटीमध्ये की चार पट देऊनही किंवा पाच पट देऊनही जर शेतकऱ्याला ती रक्कम परवडत नसेल आणि तो शेतकरी जर मला एवढ्या रकमेशिवाय द्यायचं नाही माझं शेत असं जर तो म्हणत असेल आणि घेणारी पार्टी सुद्धा नंतर त्या रकमेला जर ॲग्री झाली की ठीक आहे साहेब आम्ही त्यांनी म्हणते तेवढे द्यायला तयार आहोत, तर ती कॉम्प्रोमाइज्ड अमाऊंट म्हणून फायनल होते.
अधिकार आहेत कलेक्टर.
हा वाटाघाटीच्या ह्याच्यातला बेस आहे. आता वडगावचं उदाहरण देतो तुम्हाला. एम I D C घेत असताना बेस रेट सगळं कॅल्क्युलेट करून चार पट निघालं दहा लाख.
कायद्यानेच चार पट करून दहा लाख निघाले. मग दहा लाखाच्या पुढे एम I D C कायद्याने जायला तयार नाही, ती जात नव्हते आणि आम्हाला ते दर परवडत नव्हते, म्हणून आम्ही वाटाघाटीनं थेट खरेदीची मागणी केली. आणि नारनवरे म्हणून कलेक्टर होते, त्यांच्याकडे मिटिंग झाली, राजभाऊला माहीत आहे. त्यांच्याकडे मिटिंग झाल्यानंतर मग ही चर्चा झाली सगळी. मग एम I D C म्हणले की वा आम्हाला कायद्याने ह्या दहा लाखाच्या बाहेर जाता येत नाही, पण तुम्ही जे साहेब म्हणसाल ते आम्ही ऐकतो, असं नारनवरे साहेबाला ते एम I D C म्हणाले. आम्हाला म्हणाले, आम्ही म्हणलं साहेब हायवेला पंचवीस लाख एकरचा भाव दिलाय, म्हणलं आम्हाला किमान पंधरा लाखाचा तर द्या. मग नारनवरे साहेब एम I D सीला म्हणले, त्यांनी म्हणतात ते बरोबर आहे की म्हणले, त्यांच्या गावात हायवेला पंचवीस लाख मिळाले, मग आता ते पंधरा मागायले तर तुम्ही द्यायला तयार होणार. मग ते एम I D C म्हणले सर तुम्ही म्हणाल तसं. कलेक्टर साहेबांनी स्वतः ठराव पास केला, ते पेमेंट आम्हाला मिळालं. म्हणजे कॉम्प्रोमाइज्ड अमाऊंट ही काढली जाते.
अक्वायरेशन तळ्यातले रोडचे, रेल्वेचे किंवा रस्त्याचे
हा हा
हम्म, हम्म, हम्म.
हे जे प्रकरण आहेत त्याच्यात आम्ही वैयक्तिक काय असेल ते आम्ही करणार त्याचे.
एकदा घेतली की साठ दिवसाची,
तात्काळ नेमून हा अवॉर्ड रद्द करून नवीन जे
साठ.
त्याच्या आत
वगळलेल्या रजिस्टर आहेत ह्या सगळ्या ऍड करून नवीन अवॉर्ड करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
आज आज तरी कुठं आलं?
आज तरी काय जाऊन तिथं आम्ही काम करू नका म्हणला कोणाला, फक्त हा अन्यायावर शेतकऱ्यावर अन्याय झालेला आपण त्याची दाद मागायची नाही का?
नाही नाही नाही, शेतकऱ्याचं हे झालंय, ती चूकच झाली त्यांची, त्याचा विषय नाही.
नाही पाठक साहेब, पाठक साहेब सगळ्या पत्रकारांना एक विनंती करतो.
मग ह्याला जबाबदार कोण?
आमच्या गावात एम I D C झाली, बरंच क्षेत्र एम I D सीत गेलं. त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग झाला, बरंच क्षेत्र त्या राष्ट्रीय महामार्गात गेलं. आता रेल्वे मार्ग झाला, बरंच क्षेत्र त्या रेल्वे महामार्गात गेलं. आता परत या पुढल्या ह्याच्यात शक्तीपीठ महामार्ग, त्याच्यात बरंच क्षेत्र त्याच्यातच गेलं.
शक्तीपीठ पीठ आहे.
म्हणजे आता काय वडगावमध्ये क्षेत्र शिल्लक नाही. फक्त जी स्वप्न आहे विकासाचं, पाठक साहेब म्हणते ती ती विकास नावाचा मित्र एक गेल्या पंधरा वीस वर्षापासून आम्ही हुडकायला लागलो, हाका मारायला लागलो, वय बी देत नाही काय नाही. तुमच्या जर कुठं गाठ पडला तर आमची ओळख करून द्या.